कुस्ती बघा पलीकडं कुस्ती लागली समीर विरुद्ध बाळू बोडके एक हाय व्होल्टेज कुस्ती एक आग आहे तर दुसरा वाघ आहे अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे कधी यानं त्याला पाडलंय तर कधी त्यानं ह्याला पाडलेला आहे बाळू बोडके कमी उंची लाभलेला नाशिकचा त्र्यंबकेश्वरचा ए पहिलं आंतरराष्ट्रीय म्हणजे जर या ठिकाणी सन्मान्य आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांचे बंधू सन्मान्य संजय शेठ मोहिते पाटील विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी होईल कुस्ती बघा अरे पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली मंजित विरुद्ध भैया डांगे महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा महामुकाबला चालू झाला कुस्ती बघा त्याचप्रमाणे मल्ल सम्राट अनिल चेंड साबळे पाटील उपस्थित आहेत त्यांचा देखील सन्मान ग्रामस्थांच्या वतीनं होईल संग्राम आणि सॉरी बाळू बोडके आणि समीर शेख ही, ही कुस्ती प्रदीप बाबा तापकीर नरेंद्र उर्फ बंटी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत चालू झाले आणि पंच बनवून कोथरुड केसरी या गावचे प्रसिद्ध भगवान योगेश बाबा काकडे शांतराम बाबा काकडेंचा oh. वारसा योगेश आणि बाप्पू काकडे चालवला त्यांचा वारसा योगेश्वर तापकीर चालवतोय आणि त्याचा वारस कोण याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे याच्यासाठी आपली पोरं तालमीत पाठवा संग्राम पाटील आर्मी राहुल सुळ आंतरराष्ट्रीय चला लवकर शुभम शिंदारे तुषार डुबे हर्षवर्धन सदगीर पृथ्वीराज पाटील तयारी लगा शिवराज रक्षे धीरज चौधरी तयारी लगा सिकंदर शेख पैलवान आखाड्यात येऊन जावा संग्राम <laughs> <laughs> पटेल विरुद्ध राहुल सोय पैलवान आखाड्यामध्ये ता ही कुस्ती अॅडव्होकेट कुणाल किसन तापकीर आणि संदीप सुरेश तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे मल्ल सम्राट अनिल साबळे बहोळ आखाड्यात या अनिल भाऊ साबळे मल्ल सम्राट यांचा सन्मान होईल मंजितने कब्जा घेतलेला आहे डांगेचा डांगे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय तिकडे बाळू बोडके आणि समीर सेख ज्या समीर शेखने कालच मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौडची गाजवली अमित भाऊ पिंगळी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेली आणि पैलवान मैदानावरती आलेला आहे एक नंबर प्रिन्स कोल्हे आगळा आगळा प्रिन्स कोल्हे पंजाब केसरीचा चानकरी बस बस बाळू आणि सभेत कुस्ती चालू आहे तुल्य लढत चालू आहे प्रिंस कोली वेलकम पहलवान जी आप बरे बरे आता काय बत्ता कपडे काढून आले नंतर बघा प्रिंस कोलीला पंजाबचा पहलवान आहे पंजाब विरुद्ध महाराष्ट्रासा मुकाबला पाहिला येणार आहे क्रिकेट में विराट कोहली और मुष्टी में प्रिंस कोली बरोबर ओ ओ शबासाहेब प्रिन्स कोहली बैरवान आखाड्यावरती येऊन गेली नाही हो म्युझिक जरा थोडं कमी करा बऱ्याच जणांना असं वाटतंय की उत्तर भारत आणि महाराष्ट्र म्हणलं की कुस्ती काल पण अमित भाऊनं उदाहरण दिलं सिकंदरचा घाम घाम केला होता उमेश मथुरानं आणि आज सुद्धा प्रिन्स कोहलीच्या आणि सिकंदरची उत्तर भारतामध्ये बऱ्याच वेळा कुस्ती झाली आणि सुटलेली कुस्ती आहे आज आणि म्हणजे विजय झाला गंडावे सर्वीचा पैलवान संपलेल्या कुस्तीत विजय झाला ताळ्या करा पंचाचा निर्णय मान्य केला आणि पुन्हा लढला मन कुस्ती कुस्ती पैलवान तुषार डुबे चला शरद पवार शी संपर्क करा चला पृथ्वीराज पाटील हर्षवर्धन सदयेत तयारी लागा पैलवान शिवराज रक्षे धीरज चौधरी पहलवानजी लंगोट कसके पे आहे प्रिन्स कोल्ली और सिकंदर से सिकंदर पहलवान सर्वांची विनंती आपण आत येऊन जावा सिकंदर सेख पैलवान आपण उपस्थित आहात आत येऊन जावा विनंती आहे ग्रामस्थांची सर्वाधिक लोकप्रियता मिळवलेला पैलवान सिकंदर से चले मैदान पे आहे आणि गणेश मानगुडेसर यांचा सन्मान आखाड्यातील दादांच्या शुभास्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहेबा या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे नगरसेवक कुंदन भाऊ गायकवाड आपण उपस्थित आहात आणि धोडी लावली होती राहुल सोचा बचाव झाला आणि घुटना काही घडू बच एच फिर फेरवे पकडा गो वा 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 याला म्हणायचं गोष्टी आणि पलीकडं घोट्यात ना पटायला लागला बाळू बोडके आणि घोटना ठेवतोय समीर शे हर्षवर्धन सदगीर बैलवान पृथ्वीराज पाटील चला लवकर ओ, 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 ओ पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे बाळू भोडके आणि समीर से अशी कुस्ती चालू आहे ओ इकडं घुटना राहुल सुळचा काय कुस्त्या जोडले काय त्या कुस्त्या सगळं कस एकदम ओके हो जरा कुस्त्या चोटबऱ्यांसाठी जोरदार टाळ्या होत जाऊ द्या पुन्हा एकदा शोकिरा चला हर्षवर्धन सगळे जमा बापू समाजाने राहुल सोड त्याचा पक्क झालं पाहिजे आणि सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला पिलीवचा पैलवाद काका पवार गोविंद त्या पवार यांचा पट्टा विजय दला संपलेल्या कुस्तीत राहुल सो अतिशय चांगली टक्कर दिली त्या फौजीने सेना दलात आहे फौजी कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवाद आहे संग्राम पाटील अशी कुस्ती झाली तुषार डुमे शुभम शिंदणारे दुसरा पुकार पैलवान शुभम शिंदणारे आलेले आहेत विवेक भानदास तापगिर मातोश्री ग्रुप आणि चेतन शेठ साळुंके आणि पंचाच्या निर्णयानुसार पैलवान समीर शेखला विजय घोषित केलेला आहे विजय दाला संपलेल्या भाऊ अभाऊ यांचा भट्टा समीर